आणि
किती लिटर दूध पितोय तो? मित्रांनो, लारा गटपास झाला या आज, कसं वाटतं या? कितवा गुलाल त्यानं करावा अशी तुमची अपेक्षा आहे मित्रांनो. जाण लाराचं खाद्य काय आहे? नमस्कार मित्रांनो, Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आपल्या मुलाखती वरती. आणि आल्यानंतर हे कोण भेटले या कोण भेटले मित्रांनो, जाणून घेऊया. चला तर नाव सांगा आपलं,
नमस्ते, मी गोट्या पैलवान माहुली.
गाव,
माहुली, गोट्या पैलवान माहुली.
बर, आणि लाडक्या बैलाचं नाव?
लारा, गराटे माहुलीकरांचा लारा.
लारा. मित्रांनो, लारा आला कोरेगावच्या मैदानावरती. काय केलंय आज लारानं मैदानात?
आज दुसऱ्या गटात गट काढलाय. अण्णा पैलवान सासुरव्याच्या खोंडावर पळाला, दोन दुसऱ्या गटात गट काढला.
मित्रांनो, लारा गटपास झाला या आज, कसं वाटतं या?
गट काढलाय चांगलंच वाटणार ना, काय अडचण.
लाराला आज बसायला हे केलं तुम्ही, म्हणजे वाड्याचं वाड्याची पाच पाच टाकली आणि त्याची गादी त्या करून त्याच्यावरती त्याला बसवलाय.
गरिबी तसंच असतं, बैलाला बसायला लगेच येतं, पळून आला की पाचट टाकली की बैल आराम करतो.
हम्म.
ते म्हणजे आराम सेमीसाठी तयार होतो, त्यासाठी आम्ही घरी बी त्याला घरी बी पाचट असते आणि अड्ड्यात बी पाचट टाकतो आम्ही.
हम्म.
हां,
काय सांगाल आता तो सेमीसाठी पात्र झाला या, गटपास त्यानं केलेला या, आणि किती वेळ अंदाजे त्याला आरामासाठी भेटेल?
आता काय दोन तीन तास भेटेल आरामासाठी, पाणी बिणी पिऊन रवत आता निवांत आरामाला बसलाय तो.
हा हा
दोन तासात सेमी निघलच, तीन तीन साडेतीनच्या दरम्यान सेमी निघल तर आराम घेईल बैल.
हा. तर मित्रांनो, जाणून घेऊया की घरातून हल्ल्यानंतरनं मैदानावर येईपर्यंत, गटपास होईपर्यंत काय काय केलं जातं लारासाठी?
बैल घरी भरून आला की आपलं चांगल्या जागेत लांब सावलीत असा बैल बांधतो, व्यवस्थित आरामशीर आपलं बैठक बिठक घेतो बैल, एकदम शांत पब्लिकमध्ये बी बसतो बिसतो बैल, एकदम आराम करतो बैल.
हम्म. हम्म. फाटी वगैरे दाखवून आणलेली.
फाटी बिटी दाखवून आणलं की लगेच आम्ही आपल्या जवळ बसतो. पहिल्या दहा गटात आपलं बैल पळून घेतला की निवांत आराम घेतो बैल.
हम्म. म्हणजे दरवेळेस तुम्ही पहिल्या दहा मध्ये पळावता का?
हा, प दरवेळेस जिथे चिठ्ठी लागेल तिथं जवळपास चिठ्ठी घेतो आम्ही आपलं, पडदिशीने आपलं पळायसाठी आराम करायसाठी बैलाची चिठ्ठी घेतो आम्ही आपलं.
हम्म. कोरेगावच्या मैदानावरती मित्रांनो ही मुलाखत चालू या, लाराची मुलाखत या. तर आज लारासाठी किती चिठ्ठ्या टाकल्यात?
एकच चिठ्ठी टाकतो आम्ही.
हम्म.
हां, एकच चिठ्ठी टाकली, दुसऱ्या गटात लागली आपली गाडी. एकच चिठ्ठी टाकतो आम्ही कुठं असेल तिथं.
लारासोबत आज किती जोड्या पळाल्या होत्या?
काय सात गाड्या पळलेल्या.
सात गाड्यामध्ये पहिला आला या.
हां.
कुठल्या ह्याच्यात होता तो फेऱ्याला?
प दुसऱ्या फेऱ्यात पाचव्या पाचव्या फाट्याला होता.
नाही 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 आपण काय म्हणतो त्याला, तास तास.
पाचव्या तासात होता. पाच क्रमांक तासमध्ये होता.
तर आजचा फेरा कोणासोबत झालाय हे त्यांनी सांगितलं, पुन्हा एकदा सांगा.
दुसऱ्या गटात पाच नंबर तासावर पळाला.
पायरा पायरा.
पैरा अण्णा पहलवान सासुर्याचा खोंड सुंदर होता.
तर लारा कोणाकोणाच्या गाळ्यात पळलाय मित्रांनो, जाणून घेऊया त्यांच्यापासून.
सगळ्या बैलांबरोबर पाहिला, टॉपच्या सगळ्या बैलांबरोबर पाहिला.
एक थोडक्यात नाव.
सगळ्या घरणिकीचा राजा झालं, सातारा एक्सप्रेस बलमा झालं, सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पाहिला.
हा हम्म बकासूर, mathur, सुंदर, सर्जा
बकासूर बरोबर पाहिला, mathur नाही पाहिला, नाही त्या दोन बरोबर पाहिला.
कवा पळल ह्यांच्यासोबत, काय सांगताय?
पहिले योग यायला लागतो, असं काय आपण म्हणून तुम्ही आम्ही म्हणून जमत काय, योग यायला लागतो त्याला.
हम्म
योग आला की पळायला बैल.
त्यासाठी मित्रांनो आपण देखील थोडंफार कुठेतरी
प्रयत्न करू, पण शेवटी नशीब लागतो.
हा
आपण काय प्रयत्न करायला काय अडचण आहे, नशीब लागतं.
हम्म
तर तेव्हा येणार जर योग जुळून आला की होणारच, काय अडचण नाही.
तुम्हाला गट पास केल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि सेमीसाठी शुभेच्छा मित्रांनो, आणि गुलालासाठी तर मग झापूक झुपूक शुभेच्छा.
धन्यवाद.
आ तर तुम्ही मुलाखत दिली.
धन्यवाद धन्यवाद
आपण आता या ठिकाणी थोडंसं बाहेर चाललेला तरी वळवून या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी एक शब्द मांडला आणि त्या शब्दाला तुम्ही वळून पुन्हा एकदा साथ दिली, त्याबद्दल देखील मनापासून तुमचा आभार मानतो Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर काय सांगाल आज अपेक्षा,
काय अपेक्षा कोणाला, प्रत्येक मालकाला वाटतं ना गुलालात राहावे, तशीच अपेक्षा असते, बाकी काय नाही.
कितवा गुलाल त्यानं करावा अशी तुमची अपेक्षा आहे मित्रांनो, जाणून घे.
काय नाही अपेक्षा, तशी अपेक्षा काय धरत नाही शेट आम्ही. तुम्हाला आधीच नाही आम्ही काय सांगत, नशिबात असेल ते होणार आहे.
हां हां
हे ते काय आपल्या हातात थोडीच असतं, शेवटी वरच्याच्या हातात आहे, त्यानं लिहून ठेवलंय काय होणार आहे काय नाही होणार.
हम्म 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 हम्म
आपण काय, आपण किती जरी ओरडलं तरी त्याच्याच हातात असतं ते सगळं.
मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, हे पहा त्याची पाटाने काय, ह्या पाटानेवरती त्याच्यावरती आधीगरच तो एक तांबडा बळक आहे, म्हणजे असा लाल भडक दिसतोय, त्यात आणखीन त्याच्यावरती भर पडली. ही कुठल्या मैदानातली जाणून घेऊया.
परवा दिवशी वडोदला फायनलला राहिला, त्याच्या आधी गराड्यात राहिला,
हम्म हम्म हम्म
बरेच ठिकाणी फायनलला राहिला. त्यानंतर कुळकजायला राहिला, आत्ता लाईव्हला राहिला चार पाच ठिकाणी.
कुठलं कुठलं नंबर केलं होतं तिथं?
आत्ता कुळकदायमध्ये तीनला राहिला, इथं पाचला राहिला.
हा हम्म
गराड्यात राहिला तीनला.
मित्रांनो, ही मुलाखत आहे ती कोरेगावच्या मैदानावरती अ, चालू या आणि ह्या मैदानावरती आल्यानंतरनं लारा भेट झाली, हे देखील भेटले. विनंतीला मान देऊन ही मुलाखत चालू झाली या. तर अ, आपण या मुलाखतीला नवीन आहे तर नक्कीच मित्रांनो पाहतेच सर्वजण, पण लाईक करा ना ती, या सबस्क्राईब करा ना ती, बघतेत मग भरपूर बघते या. काय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा का काही नाही मित्र, काही करता येतोय का नाही, नुसतं सबस्क्राईब करायचे तुम्हाला, बटन दाबायचे, वाल्ला घंटा दाबाला, काळी करा घंटा. तर अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि मुलाखत संपली असं जाहीर करतो. तर अ, लाराचं खाद्य काय आहे?
काय रेग्युलर बैलागत दिनक्रम असतो त्याचा, खुराक, रतीब, पाणी, दूध लागतं, दूध असतं. आणि ते सहा लिटर दूध पितो सकाळी तीन, संध्याकाळी तीन.
किती लिटर दूध पितोय तो? हम्म.
आणि रेग्युलर आपली वैरण काय असेल ती नित्यनियमाने खातो.
तर अ, आपण वेळात वेळ काढून Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मुलाखत संपली असं जाहीर करतो.